नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा गणित भाग एक व भाग दोनचं प्रात्यक्षिक कार्य आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. यापूर्वीच आपण अंतर्गत मूल्यमापनाचा स्वाध्याय कार्य आणि चाचणी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी अपलोड केलेल्या आहेत. त्याही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली गणित प्रात्यक्षिक पुस्तिका ही प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. बघा, सर्वप्रथम आपण गणित भाग एकचे जी काही नऊ दहा प्रात्यक्षिकं आहेत ते आपण या ठिकाणी या एकाच व्हिडिओमधून अभ्यासणार आहोत. गणित भाग एक प्रात्यक्षिक क्रमांक एक. बघा, हे प्रात्यक्षिक आपण या पद्धतीने पूर्ण करणार आहात. बघा, या पद्धतीने आपण हे प्रात्यक्षिक पूर्ण करायचे. प्रात्यक्षिक दोन, नमुना आकृती दिलेली त्या पद्धतीने आपल्याला दुसरी आकृती काढायची. त्यासाठी करावयाची कृती बघा, ती वाचा. त्यानंतर या पद्धतीने हे प्रात्यक्षिक कंप्लीट करा. प्रात्यक्षिक क्रमांक तीन या पद्धतीने सोडवा. पुढचं प्रात्यक्षिक क्रमांक चार.
प्रात्यक्षिक क्रमांक पाच या पद्धतीने पूर्ण करा. निरीक्षण तक्ता या पद्धतीने भरा. त्यानंतर प्रात्यक्षिक सहा या पद्धतीने टॅग्स काढा. पुढचं प्रात्यक्षिक क्रमांक सात या पद्धतीने सोडवा. नंतर प्रात्यक्षिक क्रमांक आठ, प्रात्यक्षिक क्रमांक नऊ शेवटचं प्रात्यक्षिक गणित भाग एकचं या पद्धतीने पूर्ण करा. सर्व माहिती अभ्यासा.
आता कृती करायची आपल्याला. आलेख या पद्धतीने काढायचा आहे. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी गणित भाग एकचे एक ते नऊ प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओमधून अभ्यासलेले आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग दोनची एक ते बारा प्रात्यक्षिकं आपण कंप्लीट करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासारख्या चाचणी स्वाध्यायाच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा.